नमस्कार मित्रांनो, आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि तुमच्या खिशाला हलक्या पाडणाऱ्या योजनेबद्दल बोलणार आहोत. ती म्हणजे FASTag वार्षिक टोल पास योजना. ही माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन सरकारी सुविधांविषयी माहिती सर्वात आधी मिळेल. मित्रांनो, ही योजना भारत सरकारच्या रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने आणलेली आहे, जी National Highway Authority of India NHAI आणि National Payments Corporation of India NPCI यांच्या माध्यमातून राबवली जाते. या योजनेअंतर्गत तुम्ही फक्त ₹3000 देऊन संपूर्ण वर्षभर राष्ट्रीय महामार्गांवर आणि राष्ट्रीय एक्सप्रेसवेवर टोल फ्री प्रवास करू शकता. होय, तुम्ही बरोबर ऐकलं, फक्त ₹3000 मध्ये 200 टोल क्रॉसिंग्स किंवा एक वर्ष यापैकी जे आधी पूर्ण होईल त्या कालावधीसाठी तुम्हाला टोल भरण्याची गरज नाही. ही योजना 15 ऑगस्ट 2025 पासून सुरू होणार आहे. जर तुम्ही दररोज किंवा वारंवार हायवेवर प्रवास करत असाल तर ही योजना तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे. ही योजना कशी काम करते? मित्रांनो, ही योजना तुमच्या सध्याच्या फास्टॅगशी जोडली जाईल, म्हणजे तुम्हाला नवीन FASTag घ्यावं लागणार नाही किंवा कोणतीही अतिरिक्त कागदपत्र द्यावी लागणार नाहीत. तुमच्या गाडीच्या विंडो स्क्रीनवर लावलेलं FASTag या योजनेसाठी वापरलं जाईल. हा पास कसा सक्रिय करायचा? सर्वात प्रथम तुम्हाला NHAIच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. अधिकृत वेबसाईट ihmcl.co.in ची लिंक किंवा Rajmarg Yatra मोबाईल ॲपवर जा. त्यानंतर तुमच्या गाडीचा रजिस्ट्रेशन नंबर आणि FASTag ID टाका. पुढे योजनेसाठी पात्रता तपासली जाईल, म्हणजे तुमचं FASTag सक्रिय आहे का, ब्लॅकलिस्टेड नाही ना, आणि गाडी खाजगी आहे का हे पाहिलं जाईल. मग तुम्ही ₹3000 पेमेंट करा. यासाठी net banking, UPI, credit, debit card वापरू शकता. पेमेंट यशस्वी झाल्यावर तुम्हाला SMSद्वारे कन्फर्मेशन मिळेल आणि तुमचं FASTag वार्षिक पाससाठी सक्रिय होईल. आता आपण या योजनेच्या अटी आणि मर्यादा काय आहेत ते जाणून घेऊ. हा पास 200 टोल क्रॉसिंग्स किंवा एक वर्ष यापैकी जे आधी पूर्ण होईल तितकाच वैध असेल. जर तुम्ही 200 टोल क्रॉसिंग्स आधीच पूर्ण केल्या तर तुम्ही पुन्हा ₹3000 भरून पास रिन्यू करू शकता, मग एक वर्ष पूर्ण झालं नसलं तरी. हा पास फक्त NHAIच्या राष्ट्रीय महामार्गांवर आणि राष्ट्रीय एक्सप्रेसवेवर लागू आहे. राज्य सरकारच्या हायवे किंवा खाजगी टोल प्लाझावर हा पास काम करणार नाही. हा पास नॉन ट्रान्सफरेबल आहे, म्हणजे तो फक्त त्या गाडीसाठी वैध आहे ज्याच्याशी FASTag link आहे. मित्रांनो, ही योजना तुमच्या प्रवासाला खूपच सोयीस्कर आणि किफायतशीर बनवणार आहे. चला त्याचे मुख्य फायदे पाहूया. सध्या तुम्ही एका टोल प्लाझासाठी महिन्याला 340 रुपयेचा मासिक पास घेतला तर वर्षभरात 4080 रुपये खर्च होतात आणि तो फक्त एकाच टोल प्लाझासाठी लागू असतो. पण हा वार्षिक पास फक्त 3000 रुपयेमध्ये सर्व राष्ट्रीय महामार्गांवर लागू आहे.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या मते या योजनेमुळे तुम्ही 7,000 रुपयेपर्यंत बचत करू शकता, कारण एका टोल क्रॉसिंगची सरासरी किंमत फक्त 15 रुपये इतकी पडते. या पासमुळे वेळ आणि इंधनाची बचत होणार आहे. यामध्ये तुम्हाला कोणतीही नवीन डिव्हाइस किंवा कागदपत्र द्यावी लागणार नाहीत. मित्रांनो, ही योजना फक्त खाजगी नॉन कमर्शियल वाहनांसाठी आहे, जसं की कार, जीप आणि व्हॅन. व्यावसायिक वाहनं या योजनेसाठी पात्र नाहीत. यामध्ये ट्रक, बस, टॅक्सी यांसारखी वाहने येतात. जर तुम्हाला या योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर काय करावं? 1. तुमचं FASTag सक्रिय आहे का हे तपासा. जर नसेल तर तुमच्या बँकेतून किंवा ऑनलाईन FASTag घ्या. 2. 15 ऑगस्ट 2025ची वाट पहा आणि NHAIच्या वेबसाईटवर जाऊन हा पास सक्रिय करा. 3. नेहमी अधिकृत पोर्टल किंवा ॲपचाच वापर करा. कोणत्याही थर्ड पार्टी साईट्सवरून पास घेऊ नका. मित्रांनो, ही FASTag वार्षिक टोल पास योजना खरंच एक गेम चेंजर आहे. यामुळे तुमचा दररोज टोल भरण्याचा त्रास वाचेल, खिशाला हलकं वाटेल आणि प्रवासही स्मूथ होईल. तुम्ही जर हायवेवर वारंवार प्रवास करत असाल तर ही योजना तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही हा पास घेणार का हेही कळवा. अशाच नवनवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. या व्हिडिओच्या खाली मी काही महत्त्वाच्या लिंक्स दिल्या आहेत, तिथे जाऊन तुम्ही त्या पाहू शकता. पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत प्रवास सुखाचा आणि सुरक्षित ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.